Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.
इश्यू झाला तर मग म्हणे दोन चार बॉम्ब फोडतात, मग तिकडे काहीतरी गडबड गोंधळ होतो, नंतर परत शांत, परत सगळ्या गोष्टी नॉर्मल येतात. हे मला त्या काश्मीरमधल्या माणसाने सांगितलं. हे तसंच व्हायला लागलंय. ते काल ते काय ते सरदार होते, त्यांचं नाव काय मला विसरलो मी, हा जनरल विक्रम सिंग. याच्या पुढे झालं तर आम्ही बघून घेऊ. अरे ह्याच्या आधी झालं त्याचं काय करायचं? याच्या अगोदर कधी झालं नाही का? मला ह्या सर्व जवानांबद्दल मला सहानुभूती आहे, परंतु हे खरंच हे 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 शहीद नाही, हे ह्यांच्या राजकारणाचे बळी आहेत. ज्या वेळेला ह्यांच्या सरकारच्या अंगलट काहीतरी गोष्टी यायला लागतात ना, त्यावेळेला हे सीमेवरती काहीतरी गोष्टी घडवतात, बाकीच्या इश्यूज सोडून त्यांच्याकडे जातं, हे मोकळे
पण घडलेला प्रकार जो आहे तो अत्यंत घृणास्पद प्रकार आहे.
आहेच मुळी, आहेच मुळी.
पण पण अशा वेळेस तुम्ही म्हणताय की सरकार या गोष्टी घडवत आहे.
म्हणजे काय, मग एकदा चेक करून बघा, मग पुढे का नाही पाऊल उचललं जात? म्हणजे एवढं सगळं जर समजा सरकार म्हणून जर समजा हे घडवत नसतील तरी पण मग हॉकीचे सामने सुरू आहेत, क्रिकेटचे सामने सुरू आहेत, तिथे सरकारमध्ये हस्तक्षेप करत नाही, खेळ चालू राहतो आणि आमच्या जवानांचा बळी जातो. त्याच्यावरती कुठच्या राजकीय पक्षाने जर समजा काही बोललं की तुम्ही म्हणणार राजकारण आहे. हा सरकारने हस्तक्षेप करायला पाहिजे की जर समजा आमच्या जवानांची अशा प्रकारे जर हत्या होणार असेल आणि असे जर समजा जाणार असतील, आम्ही ह्याच्या पुढे कुठचेही संबंध तुमच्याशी ठेवणार नाही, अशी का नाही सरकार भूमिका घेत? याचं कारण त्यांचा खेळ चालू आहे तो, आणि आमच्या जवानांचे बळी चाललेत तिकडे. आणि बघा, विचारा, दोन दिवस तुम्ही बातमी दाखवाल, पुढे काय होईल त्या जवानाचं? सगळा अख्खा खेळ मांडून ठेवला या लोकांनी. काल भाजपाचे लोक मी बघितले, तावा तावाने बोलत होते, ते त्याच्या पत्नीला भेटायला गेले होते, तिने काहीतरी उपोषण केलं होतं त्यांच्या त्याची त्याचं शव मिळण्यासाठी म्हणून काहीतरी त्यांनी केलं होतं. तिकडे भाजपाचे त्या सुषमा स्वराज आणि अजून कोण कोण लोक तिकडे गेले. समझोता एक्सप्रेस कोणी सुरू केली हो? हा? कोणी सांगितली होती, कोणी मागितली होती?
बसगाड्या सुरू करायच्या, सगळ्या गोष्टी सुरू करायच्या तुम्ही, आणि त्याच्यानंतर हे बळी गेल्यानंतर परत परत त्यांचं सांत्वन करायला तिकडे जायचं. हा,
उस वक्त शिवसेना सत्ते में थी और आप उसमें नेता थे,
मग मी काय करू त्याचं? माझ्या हातात काही नव्हतं ते.
तो आप आपने विरोध किया था तब?
तेव्हा मी पण सांगितलं होतं काही गरज नाही या गोष्टींची. लागलं का माझं बोलणं? हा,
प्रश्न विचारतो.
म्हणजे ह्या नक्की प्रकार काय चालू आहे? या सगळ्या कुठच्याही गोष्टींची उत्तरं सापडतच नाहीत. अजून काय विचारायचं?
पण पुढच्या महिन्यातही वर्ल्ड कप होऊ घातला महिलांचा, त्यात पाकिस्तानची टीम येणार आहे. अर्थात मुंबई संघ.
हे बघा, आम्ही सगळं विरोध करू विरोध करू वगैरे सगळं आहे. सरकारला काही लाज आहे का? म्हणजे सरकार म्हणून सगळे खेळ आणि सगळ्या सांस्कृतिक गोष्टी आणि मग ते काय ते तुमच्या वर्तमानपत्रांमध्ये असतात ना, अमन की आशा, हे सगळं चालू ठेवायचं. हा, मला असं वाटतं की ह्या इश्यूजकडे तुम्ही फुटेज म्हणून न पाहता मला असं वाटतं इश्यू म्हणून पाहणं गरजेचं आहे. की आता आम्ही ह्याच्यावरती काय स्टँड घेतोय, मग त्याच्यावरती त्या दिवशी काय होणार आहे, मग आज राज ठाकरे क्या बोले, ह्याची गरजच नाही. जर आपल्या जवानांना तिकडे ठार मारतायत तर मला असं वाटतं देश म्हणून एक निर्णय करणं गरजेचं आहे. याच्या पुढे पुढच्या कुठच्याही प्रश्नांना काही उत्तराची गरजच नाही.
नाही, हा निर्णय म्हणजे अगदी to sever all ties with the Pakistan, no cultural dialogues, no sports, nothing.
Exactly, मी मागच्या वेळेला पण हीच गोष्ट सांगितली होती, काही गरज नाही लोकांशी संबंध ठेवण्याची. ते जर असे जर समजा धड कापून बिपून जर समजा आपले जवान पाठवत असतील तर त्याच्यानंतर आपण त्यांच्याशी कुठच्या प्रकारचे संबंध ठेवावेत?
म्हणजे तीव्र आहे,
आणि हे सरकारला नाही समजत? बरं, कोणत्याही आलेल्या सरकारला नाही समजत?
कारण याचं लॉजिकल दुसरं स्टेप असं सगळीकडे जे येत आहे.
ते अनेक मी मला अजूनही आठवते, मला गेल्या वेळी व्ही पी सिंग पासून हे सुरू आहे की आत्ता जाणार आम्ही, आत्ता निघणार, आत्ता चाललो, बंदूक खाली केली आहे, बुलेट शोधतोय, बुलेट घातलीये, चालूच आहे वर्षानुवर्ष. बॉम्ब हातात घ्यायचा, पिन काढू की नको काढू, काढू, हे काय चालू आहे, किती वर्ष चालू आहे? याचं कारण ह्यांचे हे सगळे राजकीय खेळ आहेत. ठीक आहे.
साहेब, मराठवाड्यातील आपल्या आमदारांनी राजीनामा दिला.
Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.